नमस्कार रसिक मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी गायिका, संगीतकार, लेखिका चारुशीला बेलसरे आपलं कलाप्रेमी मंचतर्फे स्वागत करते. आजचा उपक्रम अतिशय वेगळा आहे. आज मी फार गाणार नाही आहे, पण माझ्या धार्मिक अशा असलेल्या बंधू भगिनींना काहीतरी मला जे ज्ञान थोडंसं प्राप्त झालं आहे एक मिळावं या हेतूने आज सप्तवारांची उपासना, असं 7 वारी तुम्ही कुठल्या कुठल्या धार्मिक मंत्रांचं पठण करावं किंवा मी जे सांगते ते नुसतं ऐकावं, असा एक वेगळा प्रयत्न मी करते. ही माझी आई सुरेखा बेलसरे, अतिशय धार्मिक, अतिशय सुस्वभावी, माझी गुरु आणि संगीतकार आणि उत्तम गायिका. अनेक वर्ष तिने अनेक कार्यक्रम केले. तिचा या महिन्यामध्ये 13 तारखेला जयंती दिन येतो. त्यानिमित्त आजचा उपक्रम आपल्या सर्वांना मी विनामूल्य आणि प्रेमाने सांगत आहे. आपल्याला काही उपयोग झाला आणि आपल्या मनस्थितीत, आपल्या एकंदरीत जीवनशैलीमध्ये काही चांगला फरक झाला तर नक्कीच आमच्या या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आता पाहूया सप्तवारांची उपासना. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार असे 7 वारां आपण बघतो. सोमवार हा चंद्र या ग्रहाचा दिवस मानतात. तसंच श्री महादेव शंभू शंकराचाही महत्त्वाचा दिवस मानतात. तर चंद्राला प्रसन्न करण्यासाठी ओम सोम सोमाय नमः किंवा ओम चंद्रमसे नमः या मंत्राचा आपण 11 वेळा सकाळ संध्याकाळ जप करावा. तसंच हा महादेव शिवशंकराचा सुद्धा सोमवार हा महत्त्वाचा दिवस असतो. तर शंकरासाठी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय सकाळ संध्याकाळ शक्य झाल्यास मंदिरात जाऊन किंवा आपल्या घराच्या देव्हाऱ्यात बसून जितका वेळ शक्य होईल तितका वेळ जप करावा. आपल्या घरी स्वतः तुम्ही किंवा कुणी सतत व्याधीग्रस्त असेल त्यांच्यासाठी हा महामृत्युंजय मंत्र अतिशय उपयोगी पडतो. तो असा आहे: ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम पूर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीय मामृतात्. हा महामृत्युंजय मंत्र आपल्याला शक्य होईल तितका रोज आणि दर सोमवारी करावा. तसंच दुसरा एक मृत्युंजय मंत्र जो पुराणोक्त म्हणतात तो असा आहे: मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमो नमः.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, मुखी वदावे नाम तुम्ही शंभो. ही होती सोमवारची उपासना. आता आपण ऐकूया मंगळवारची उपासना. मंगळवारला भौमवार असंही म्हणतात. ओम अंग अंगारकाय नमः असा भौम म्हणजे मंगळ ग्रहाचा जप आपण केला तर मंगळ ग्रह जर बिघडला असेल किंवा तो अधिक चांगला फलदायी ठरावा यासाठी हा मंत्र सकाळ संध्याकाळ कमीत कमी 21 वेळा जप करा. मंगळवार हा श्री गणपती गणेशाचा तसंच देवीचा सुद्धा मानला जातो. तर गणेशाचा जप अतिशय उत्तम असा आहे. ओम वक्रतुंडाय हुम किंवा ओम गंग गणपतये नमः. सर्व कार्यसिद्धींसाठी हा मंत्र अतिशय उपयुक्त आहे. एक माळ म्हणजे 108 वेळा केला तर अधिक चांगलं. मंगळवारी आपण गणपतीला गूळ खोबरं हे वाहू शकता, मोदक शक्य असेल तर करू शकता, किंवा भक्तिभावनेने काहीच जमलं नाही एक लाल फूल वाहून सुद्धा नमस्कार करू शकता. परमेश्वर काय नेहमी भावाचा भुकेला आहे. तसंच मंगळवारी देवीचाही वार काही जण मानतात. तर देवीसाठी ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा दुर्गा सप्तश्लोकीमधला सप्तश्लोकी दुर्गा मधील हा मंत्र अतिशय प्रभावी आहे. आपल्याकडे जर काही व्याधी आणि रोग असतील तर देवी प्रसन्न होऊन त्या व्याधी दूर व्हाव्यात यासाठी सप्तशतीतला दुसरा मंत्र आहे रोगान शेषान अपहंसी तुष्टा रुष्टा तु कामान सकलान अभिष्टान त्वामाश्रितानाम न विपन्नराणाम त्वामाश्रिता ह्या श्रयताम प्रयांती. आपल्याला काही बाधा होत आहेत, काही नजरदोष होत आहेत असं आपल्याला वाटत असेल तर सप्तश्लोकी दुर्गामधीलच सप्तशतीतील हा एक वेगळा मंत्र सर्व बाधा प्रशमनम त्रैलोक्यस्य अखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यम अस्मद्वैरी विनाशनम. दुसरा एक मंगलचंडिका स्तोत्र असतं. आपल्याला ते सगळं संस्कृतमध्ये म्हणणं वेळ नसेल आणि शक्य नसेल तर मंगलचंडिका देव्ये नमो नमः एवढा जरी आपण देवीचा जप केला तरी खूप छान. मित्रांनो, रसिकांनो आणि धार्मिक भक्तांनो, आता आपण वळू पुढच्या वाराकडे. पुढचा वार आहे तो बुधवार आहे. बुध बुध म्हणजे सगळं शुभ करणारा बुधवार. बुधवारच्या दिवशी बुधग्रह तुम्हाला अनुकूल व्हावा यासाठी बुम बुधाय नमः, बुम बुधाय नमः, बुम बुधाय नमः हा जप जर आपण सकाळ संध्याकाळ 21 वेळा केला तर बुधग्रह अनुकूल राहतो. बुधग्रह हा बुद्धीचा ग्रह मानतात. तसंच बुधग्रह हा वक्री होऊ नये किंवा वक्री असल्यास तो त्याचे ताप आपल्या काही पीडा होऊ नये यासाठी बुधग्रहाची काही दानं आहेत. हिरवे वस्त्र, हिरवे मूग किंवा हिरव्या रंगाचं पेरूचं फळ अशी आपण देवळामध्ये दानं देऊ शकतो. तसंच बुधग्रह हा वाणीला आणि बुद्धीला बळ देणारा असा ग्रह आहे. ही वाणी आणि बुद्धी, पाठांतर, स्मरणशक्ती अत्यंत प्रखर आणि व्यवस्थित राहावी यासाठी आपण नवग्रह मंत्र आपण तर शेवटी बघणारच आहोत. त्याबरोबर बुधग्रहाचा सुद्धा आपण वारंवार सातत्याने जप करत राहा आणि सप्तवारांच्या उपासनेचा जास्तीत जास्त आपल्याला लाभ घेता येईल तेवढा घ्या. नमस्कार, आपण कलाप्रेमी मंचतर्फे मी चारुशिला बेलसरे. पुढच्या वाराकडे वळूया. ही सप्तवारांची उपासना आपल्याला कशी वाटते आम्हाला जरूर कळवा. जरूर व्हिडिओला लाईक करा, काही लाभ झाले तरी कळवा. तर गुरुवारकडे वळूया. गुरुवारला बृहस्पतिवार असं सुद्धा म्हणतात. बृहस्पतिवार हा गुरु दत्तात्रेयांचा, स्वामी समर्थ अशा दत्ताच्या अवतारांचा आणि दत्ताचा वार मानला जातो. तर दत्तात्रेयांचा अतिशय प्रभावी मंत्र आहे ओम द्राम दत्तात्रेयाय नमः, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. दत्त महाराजांना पिवळी चाफ्याची फुलं किंवा पिवळ्या रंगाची फुलं, पिवळं वस्त्र, हळद, पिवळ्या रंगाचे पेढे किंवा लाडू आपण या दिवशी वाहू शकतो. तसंच पिवळ्या रंगाची केळी सुद्धा वाहू शकतो. दत्तांबरोबर सुद्धा स्वामी समर्थ हे अतिशय सर्वांचे लाडकं असं दैवत आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा जप आपण करू शकता. तसंच दत्तात्रेयांबरोबर श्री गजानन महाराजांचेही भक्त गुरुवारी गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते असा आपण शक्य होईल तेवढा गुरुवारी आपण जप केला मनाला शांती मिळते, रोग व्याधी सगळ्या दूर राहतात. घरामध्ये हा जप केला तर आपल्या घरातलं वातावरण प्रसन्न राहतं. तर आता आणखीन साईंना सुद्धा गुरुवारी भजणारे असे अनेक लोक आहेत. तर ओम साईनाथाय नमः, ओम साईनाथाय नमः, ओम साईनाथाय नमः असा सुद्धा जप आपले जे लाडकं दैवत असेल तसा आपण आपल्या आवडीनुसार करू शकतो. जे काय कराल ना अत्यंत श्रद्धेने मनोभावे करा. तुम्ही काय देवाला वाहता, काय देवाला पंचपक्वान्न वाहता का आणखी यापेक्षा सुद्धा किती श्रद्धायुक्त अंतःकरणाने आपण मनापासून परमेश्वराला आळवतो हे अतिशय महत्त्वाचं आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. देव तो भावाचा भुके.
पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती रत्न किळफाकती प्रभा अगणित लावण्य तेज पुंजाळले न वर्णवे ते तिची शोभा. कानडा विठ्ठलो कर्नाटक केळी मज लावियला वेदू.
तर कलाप्रेमी मंचतर्फे मी चारुशिला बेलसरे आपलं मनापासून स्वागत करते आणि आता पुढच्या वाराकडे आपण वळूया. शुक्रवारची उपासना. शुक्रवार हा शुक्राचा वार काही जण मानतात. तर शुम शुक्राय नमः, ओम शुम शुक्राय नमः असा जप आपण शक्य होईल तेवढा 5 मिनिटं म्हणा करू शकता. तसंच शुक्रवार हा लक्ष्मीचा आणि कुबेराचाही मानला जातो. महालक्ष्मी सर्वांना आवडतेच. कधीही ती कधी घरी यावी, कायमस्वरूपी आपल्या घरी महालक्ष्मी स्थिर राहावी तर प्रत्येकालाच वाटत असतं. तर भक्त हो आणि धर्मप्रिय भक्तांनो, आपल्याला एक शुक्रवारचा मोठा आणि छोटा दोन्ही मंत्र सांगते. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः. हा महालक्ष्मीचा अत्यंत छोटा मंत्र आहे, पण तो तिला आवडतो. तसंच महालक्ष्मीला सायंकाळी पांढरं सुवासिक फूल, पांढरी बर्फी, पांढरे पेढे किंवा पांढरी खोबऱ्याची बर्फी असा पांढऱ्या वस्तूचा नैवेद्य दाखवावा असं म्हणतात. तसंच महालक्ष्मी प्रसन्न व्हावी यासाठी ओम ओम महालक्ष्मींच विद्महे विष्णुपत्नींच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा महालक्ष्मी गायत्री मंत्र सुद्धा अतिशय प्रभावी असा आहे. याचा जमेल तेवढा शुक्रवारी आपण जप करावा. कुबेर हा धनसंपदा देणाऱ्या महालक्ष्मीचा सचिव आहे. तर सचिवाला सुद्धा आपण प्रसन्न करून घेऊया. त्या सचिवाचा मंत्र आहे कुबेराचा, ओम कुबेराय वैश्रवणाय नमः. मित्रांनो आणि रसिकांनो आणि धार्मिक भक्तांनो, आता पुढच्या वाराकडे वळूया. पुढचा वार आहे शनिवार. शनिवार हा शनीचा आणि मारुती म्हणजे हनुमानाचा महत्त्वाचा दिवस आणि खास दिवस मानला जातो. जे जे मारुतीची उपासना करतात त्यांना शनिग्रह कधी पीडत नाही किंवा शनिदेव पीडा देत नाही. तर मारुती आणि शनीचे दोन्ही मंत्र मी सांगते, सर्वांना माहितीसाठी सांगते. शक्य असल्यास काळे उडीद, मीठ आणि घरातलं तेल, बाजारातलं शनिवारी कधीही तेल विकत घेऊ नये असं शास्त्र सांगतं. घरातलं तेल घ्यावं, कुठलंही तेल चालेल. ते तेल, थोडेसे काळे उडीद आणि मीठ हे शनिवारी शनिदेवाला किंवा मारुतीला अर्पण करावे.
शनीचा अतिशय प्रभावी मंत्र आहे ओम शम शनीश्वराय नमः, ओम शम शनीश्वराय नमः. तसंच मारुती म्हणजे हनुमानाचा मंत्र आहे ओम हम हनुमते नमः, ओम हम हनुमते नमः. तसंच रामरक्षेमधला मारुतीचा अतिशय सुरेख मंत्र आहे मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणम अहं प्रपद्ये. हा सुद्धा अतिशय प्रभावी मंत्र आहे. तसंच आपल्याला शक्य झालं तर श्री रामदासांचं अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. ज्यांना शनीची पीडा चालू आहे त्यांनी भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती मनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना हे रामदासांचं स्तोत्र दर शनिवारी शक्य झालं तर रोज जरूर म्हणावं. शनीची पीडा अत्यंत कमी व्हावी किंवा होऊ नये यासाठी आपण ओम शनिदेवाय नमः हा सोपा मंत्र म्हणू शकतो. आता आपण भक्तांनो आणि रसिकांनो पाहूया रविवारची उपासना. रविवारची उपासना फार अवघड नाही, अगदी सोपं आहे. रविवार हा सूर्याचा मानतात, तर सूर्यदेवाला तर रोज अर्घ्य देणंच आवश्यक आहे. म्हणजे ओंजळीने पाणी त्याला वाहावं, त्याची प्रार्थना करून मला आयुष्य, आरोग्य, संपत्ती, धन, कीर्ती सर्व काही दे अशी मनोभावे प्रार्थना करावी. आणि सूर्याचा गायत्री मंत्र आहे तो वैदिक आहे. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हा शक्य असल्यास म्हणावा. ओम मित्राय नमः, ओम खगाय नमः, ओम पूष्णे नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम मरीचये नमः, ओम भास्कराय नमः, ओम आदित्याय नमः, ओम ह्रीं सूर्याय नमः अशी सूर्याची विविध नावं आहेत. ही आपण जर म्हटली सूर्यदेव प्रसन्न राहतील. हे सोपे उपाय आपल्याला सहज जमण्यासारखे आहेत आणि जे मला माझ्या आईने शिकवले, ती अतिशय धार्मिक, अतिशय उत्तम कलाकार आणि माझी गुरु होती. त्यामुळे हा संपूर्ण जो सप्तवारांची उपासना उपक्रम आहे तो मी तिला अर्पण करते. धन्यवाद. आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा.
मशहूर गायिका चारुशीला बेलसरे 11वीं साल की उम्र में उन्होंने बम्बई में बड़ा प्रोग्राम दिया था। उस प्रोग्राम में पंडित हृदयनाथ मंगेशकर ये मौजूद थे। उन्होंने चारुशीला जी का बाललता इस शब्दों में गौरव किया था। चारुशीला ये ऐसी भाग्यशाली बचपन से रही है। उनके माताजी पिताजी दोनों संगीत क्षेत्र में कार्यरत थे। पिताजी अच्छे तबला वादक और माताजी सुरेखा जी बेलसरे ये उत्तम पार्श्व गायिका थी। ये मशहूर दोनों माता और पिताओं में संगीत की शिक्षा चारुशीला ने ली। उसके बाद उन्हें 11वीं उम्र में और 15 साल की उम्र तक 4 सालों में 5 पिक्चर में 6 गानों का मौका मिला और उसके बाद ये संगीत क्षेत्र में चारुशीला जी का काम चालू रहा। अब तक इन्होंने 11,000 ओपन प्रोग्राम दिए हैं।